पनवेलजवळील मुंबई ते पुणे महामार्गावर किलोमीटर 1/800 मुंबई लेनवर येथे आज सकाळी ईरटीका गाडी व ट्रकचा अपघात होऊन यात दोन प्रवाशी जखमी झाले असून या अपघाताची नोंद खांदेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ईरटीका कार गाडी क्रमांक MH 01 DR 0317 ही घेऊन चालक सागर दिलीप गायकवाड, वय वर्ष 30, राहणार कोंढवा, पुणे हे पुणे ते मुंबई जात असताना त्यांच्या ईरटीका कारचे इंजिन गरम झाल्याने पनवेलजवळील किलोमीटर 1/800 मुंबई लेन येथे रस्त्याच्या बाजूला कार उभी करून थांबले असताना पाठीमागून येणारा ट्रक क्रमांक MH 42 B 8102 यावरील चालकाने पाठीमागून ईरटीका कारला धडक देऊन ट्रक जागेवर सोडून पळून गेला आहे. अपघातात इर्टिकामध्ये एकूण दोन प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी धीरज गुप्ता, वय अंदाजे 27, यास मुक्का मार लागल्याने त्यांना ॲम्ब्युलन्सने उपचाराकरिता MGM hospital, Kamothe येथे नेण्यात आले आहे. अपघातात ईरटीका कारचे पाठीमागील बाजूचे नुकसान झाले आहे, तसेच ट्रकचे समोरील बाजूस नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती मिळताच पळस्पे वाहतूक पोलिसांचे पथक घटनास्थळी रवाना होऊन त्यांनी वाहतूक सुरळीत केली आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.